जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न. सिसा केंद्रांतर्गत केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सव व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिसा वडफळीपाडा येथे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला माननीय श्री चित्तेसाहेब, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती धडगाव यांच्या अध्यक्षतेखाली स्पर्धा पार पाडण्यात आल्या. केंद्राचे केंद्रप्रमुख श्री अनिल पाडवी यांनी मार्गदर्शन केले. श्री धीरसिंग वसावे यांनी सूत्रसंचलन केले. सिसा केंद्रांतर्गत येणाऱ्या तीस शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. खो खो, कबड्डी, रस्सीखेच, वैयक्तिक सामने याच्यात विद्यार्थ्यांनी आपले नैपुण्य दाखवले. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिसा वडफळीपाडा मुलांनी आपले घोषघोषित यश संपादन केले.